सरकार बनाने में हमारी तरफ से कोई अड़चन नहीं है. आप निर्णय ले लो, जैसे आपके भारतीय जनता पार्टी को आपका निर्णय अंतिम रहता है. हम भी महायुति के कौन लीडर है, एनडीए के लीडर कौन है? मोदी जी है, अमित भाई है. तो उनको कहा कि मैंने अमित भाई जी को भी फ़ोन किया, मोदी जी भी को भी फ़ोन किया, सरकार बनाने में हमारी तरफ से कोई भी रुकावट, कोई भी अड़चन, कोई भी कुछ भी किसी भी तरह का अड़ंगा नहीं है. आप बेशक आप निर्णय ले लो, उस निर्णय की तामील हो जाएगी, निर्णय की अमल हो जाएगी. और मैं आज आप सबको कहता हूँ कि भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता जो निर्णय लेंगे मुख्यमंत्री पद के बारे में, जो उनका कैंडिडेट होगा उसको हमारा शिवसेना का पूरी तरह समर्थन है, पूरी तरह हमारा पाठिंबा उनको है. ये आपको बताने के लिए मैंने आज सबको बुलाया है.
सीएम सर, तुमच्या नेतृत्वाखाली महायुतीने महाविजय मिळवला. महाराष्ट्राची जनता तुम्हालाच मुख्यमंत्री करण्याची मागणी करते.
अरे
जो उमेदवार असेल त्याला आम्ही पाठिंबा देऊ,
सीएम सर, महाराष्ट्राची जनता तुम्हालाच मुख्यमंत्री करण्याची
हाँ
याचा अर्थ आपण.
मागणी करते. तुमच्या नेतृत्वाखाली महायुतीने महाविजय मिळवलेला आहे, त्यामुळे मुख्यमंत्री तुम्हीच व्हावं अशी महाराष्ट्राची जनता मागणी करते.
बघा, नहीं, सुनो सुनो, महाराष्ट्र की जनता का प्यार मुझे मिला है.
मराठी, मराठी.
महाराष्ट्रातल्या जनतेचं मला प्रेम मिळालं, जे प्रेम आतापर्यंत कुणाला मिळालं नाही. सक्का लाडका भाऊ ही ओळख निर्माण झाली माझी, ही कमी नाही आहे. त्यामुळे लोकांची भावना सहज आहे, लोकांची भावना मला साहजिक आहे की कारण मी पूर्णपणे ज्या काही योजना आपण लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी केल्या त्या त्यांना माहीत आहेत. मुख्यमंत्री म्हणून जे निर्णय घेतले ते त्यांना माहीत आहेत. त्यामुळे हा त्यांचा मोठेपणा आहे आणि त्यांना म्हणून धन्यवाद देतो मी.
निवडणुकीआधी भाजपच्या
शिंदे साहेब,
बिहार पैटर्न महाराष्ट्र में लागू हो, ऐसा नहीं लगता आपको?
नेत्यांनी तुम्हाला शब्द दिला होता मुख्यमंत्री करणार म्हणून.
शिंदे साहेब, आपण आता हिंदीमध्ये शिंदे साहेब,
सर, बिहार पैटर्न महाराष्ट्र में भी लागू किया जाए.
3 दिवसानंतर आज तुम्ही खूप फ्रेश दिसताय, पत्रकारांना पण भेटताय, पण 3 दिवस eknath shinde होते कुठे, का भेटत नव्हते आमदारांना?
अरे तू तर मला फोन करत होतास आणि मी तिकडे होतो, मी वर्षावर होतो, यांना भेटलो, या सगळ्यांना भेटलो.
प्रश्न असा आहे की आपल्याला
शिंदे साहेब, शिंदे साहेब,
हा, हे भेटलो. तुम्ही आहे ना, असा सस्पेन्स
निवडणुकीच्या आधी
शिंदे साहेब, शिंदे साहेब,
वगैरे काय तयार करू नका.
शिंदे साहेब, तुम्ही शांत
शिंदे साहेब, शिंदे साहेब, प्रश्न आहे.
होते
मंत्रिमंडळाचं शेअरिंग कसं असणार?
शिंदे साहब, क्या आपको नहीं लगता?
मंत्रिमंडळामध्ये शेअरिंग कसं असणार आहे तीन पक्षांचं?
शिंदे साहेब, तुम्ही आता हिंदी भाषेत प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हणाला, हिंदी भाषेत प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हणालात की भाजपचा जो कोणी उमेदवार असेल त्याला तुमचा पाठिंबा असेल.
निवडणुकीच्या आधी आपल्याला शब्द दिला होता का? आणि निवडणुकीच्या आधी आपल्याला शब्द दिला होता का मुख्यमंत्री पदाचा?
याचा अर्थ असं मानायचा का की तुम्ही तुमच्या मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडलेला आहे?
अरे बाबा, आम्ही सगळे महायुतीचे लोक आहोत. मला पण त्यांनी पाठिंबा दिला ना 2.5 वर्ष, मला पण 2.5 वर्ष पाठिंबा दिला की नाही? तर जेव्हा आता महायुतीचा होतो आहे, मग मी काय सांगितलं, वरिष्ठ जे निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य आहे आणि आमचं पूर्णपणे समर्थन त्यांच्या उमेदवाराला आहे.